दक्षिण दक्षिण मुंबईतून आमदार यामिनी जाधव यांचा नॉमिनेशन आपण भरलेलं आहे. आपण पाहिलं की कार्यकर्त्यांमध्ये, महायुतीच्या कार्यकर्त्यांमध्ये प्रचंड उत्साह होता. एवढं कडक उन्हाळा असताना देखील हजारोंच्या संख्येने उमेदवारी अर्ज आपल्या यामिनी जाधवताईंचा भरायला लोक आले होते. यावरून लोकांमध्ये या मतदारसंघामध्ये घेऊन एक उत्साह आहे, एक जोश आहे आणि खऱ्या अर्थाने हा दक्षिण मुंबई महायुतीचा बालेकिल्ला आहे. महायुतीचा बालेकिल्ला असल्यामुळे या ठिकाणी महायुतीच्या उमेदवार यामिनीताई जाधव प्रचंड मताधिक्याने विजयी होतील. गेले दोन वर्ष महायुतीने केलेलं काम, राज्यातलं राज्याचा झालेला विकास आणि दहा वर्षामध्ये केंद्रामध्ये मोदी साहेबांनी केलेला विकास, या विकासाचा अजेंडा घेऊन आम्ही जातो पुढे. बाकी आम्ही काही कुठलाही दुसरा मुद्दा आमचा नाही, फक्त विकास, विकास आणि विकास. आणि म्हणून गेले दोन वर्षामध्ये आमच्या सरकारच्या अगोदरच्या सरकारमध्ये जे काही निगेटिव्हिटी होती, जे सगळे प्रकल्प बंद पडले होते, सर्व काम ठप्प होतं, आपलं सरकार आल्यानंतर महायुतीचं प्रचंड कामं सुरू झाली. या राज्यामध्ये सर्वांगीण विकास सुरू झाला आणि त्यामुळे केंद्र आणि राज्य डबल इंजिनचे सरकार या दोन वर्षामध्ये खूप काम केलं आणि या कामाची पोचपावती या निवडणुकीमध्ये यामिनी जाधव ताईंना तर देणारच, परंतु मुंबईतल्या सहा जागा महायुतीच्या ज्या आहेत या सहाच्या सहा जागा महायुती जिंकणार अशा प्रकारचं वातावरण आहे. मुंबई बदलताना आपण पाहतो, मुंबई खड्डेमुक्त आम्ही करतोय, मुंबई सुशोभित आम्ही करतोय, मुंबईचं पोल्युशन आम्ही कमी करतोय. बाळासाहेब ठाकरे आपला दवाखाना आम्ही केलाय. आरोग्य, शिक्षण आणि पायाभूत सुविधा या मोठ्या प्रमाणावर आम्ही दिलेल्या आहेत. त्यामुळे मुंबईमध्ये सहाच्या सहा जागा पूर्णपणे आम्ही जिंकणार. एम एम आर मधल्या पण ठाणे, कल्याण त्याही जागा आम्ही जिंकणार. एम एम आर आणि मुंबई एवढं पुरतं चालतंय आणि म्हणून पालघरची देखील जागा आम्ही जिंकतो. आणि म्हणून तुम्हाला मी एवढंच विश्वास देतो की यामिनीताई जाधव आणि त्यांचे यशवंत जाधव यांनी या भागामध्ये केलेलं जे काम आहे, यामिनीताईंनी आमदारांच्या आमदारकीच्या माध्यमातून घराघरात त्या पोहोचलेल्या आहेत, सर्वसामान्य कुटुंबातल्या त्या भगिनी आहेत आणि त्यामुळे त्यांचा विजय पक्का आहे. एवढंच या
सर, हिंदी में जानना चाहेंगे सर, नॉमिनेशन में आप आए थे सर, क्या कहना चाहेंगे?
भाई, राहुल नार्वेकर आणि मंगल प्रभात लोढा यांनी या ठिकाणी बरंच मोठं काम केलं होतं. उमेदवार म्हणून सुद्धा त्या प्रचार यंत्रणाचा सुद्धा फायदा होणार का?
फायदा नक्की होईल, कारण मंगलप्रभात लोढाजींनी देखील या मतदारसंघात केलेलं काम, राहुल नार्वेकर यांनी केलेलं मतदारसंघातलं काम, आता मिलिंद देवरा पण आमच्याबरोबर खासदार आहेत, ते सगळं हे जे काही काम आहे या महायुतीच्या उमेदवाराला त्याचा फायदा होईल आणि नक्की ही जागा प्रचंड मताधिक्याने जिंकेल. गेले दहा वर्ष, पंधरा वर्ष, दहा वर्ष जे अगोदरचे खासदार होते त्यांनी या भागात अगदी नकारात्मक काम, एकही विकासाचं काम केलेलं नाही हे लोकांना माहीत आहे. त्यामुळे सरकारने केलेलं दोन वर्षातलं काम, मोदीजींनी केलेलं दहा वर्षातलं काम याची पोचपावती या निवडणुकीमध्ये मतदार देतीलच.
भाई ठाणे.
सर, एक हिंदी में हो जाए.